श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराज एकोणीसशे नव्याण्णव साली आपले अवतार कार्य पूर्णत्वास नेऊन ब्रह्मरूप झाले. त्यांच्या पन्नासहून अधिक वर्षे तपश्चर्येने श्री दत्तात्रेय निवासात अनेक ईश्वरी अनुभव भक्तांना आले आणि येत आहेत. महाराजांनी देह विसर्जित केल्यानंतरही अनेकांना त्यांचे अनुभव हे पूर्वीप्रमाणेच येत आहेत. या तपश्चर्येच्या काळात अनेक दैवी घटना या स्थानात घडल्या. तसेच परमपूज्य सद्गुरूंनी देहत्यागानंतर देखील मी शक्तिरूपाने श्री दत्तात्रेय निवासात कायम वास्तव्य करून राहीन व आर्ततेने हाक मारणाऱ्या प्रत्येकाला त्याच्या आध्यात्मिक पात्रतेनुसार अनुभव देईन असे वचन देखील दिले आहे. परमपूज्य गुरुदेवांनी मार्गदर्शन केले आहे की महान सत्पुरुष त्यांच्या इच्छेने स्वतःला एखाद्या ठिकाणी एखाद्या मूर्तीमध्ये विलीन करू शकतात, हा त्यांचा अधिकार असतो. परमपूज्य गुरुदेवांनी त्यांच्या पश्चात त्यांना श्री दत्तात्रेय निवासातील गंडकी पाषाणाच्या श्री महाविष्णूंच्या मूर्तीमध्ये पाहायला सांगितले आहे. हे आपल्यावर फार मोठे उपकारच आहेत. शिवाय ही आपल्याला केलेली एक गुरु आज्ञाही आहे. श्री दत्तात्रेय निवासात चिंतामणी पादुकांच्या रूपाने श्री गुरूंचा वास आहे. जसे श्री गुरु गाणगापूर व श्री नृसिंहवाडी येथे आहेत, तसेच ते श्री दत्तात्रेय निवासात चिंतामणी पादुकांच्या रूपाने आहेत. म्हणजेच आपल्याला येथे आल्यावर श्री गुरूंचे दर्शन देखील सहज होऊ शकते, सहवास मिळू शकतो. श्री दत्तात्रेय निवासात आई जगदंबा प्रत्यक्ष वास करून आहे. अनेक भक्तांना याचा अनुभव आहे. ती दिव्य शक्ती आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी श्री दत्तात्रेय निवासात प्रत्यक्ष अवतरित झालेले आहे. श्री दत्तात्रेय निवासात प्रत्यक्ष चैतन्य अवतरित झालेले आहे. परमपूज्य गुरुदेवांनी लहानपणापासून जी प्रखर भक्ती, तपश्चर्या, पूजा अर्चा, आरती आणि भक्ती केली, त्यामुळे दत्तात्रेय निवासातील भगवान श्री दत्तात्रेयांच्या मूर्तीत चैतन्य अवतरलेले आहे. या सर्व गोष्टी अद्भुत आहेत, न भूतो न भविष्यती अशा प्रकारच्या आहेत. श्री दत्तात्रेय निवास हे त्यामुळेच एक परिपूर्ण देवस्थान आहे. गुरुदेवांच्या पदस्पर्शाने ही वास्तू पुनीत झालेली आहे. आपण सगळ्यांनी येथेच परमपूज्य गुरुदेवांचे दर्शन घेतलेले आहे. परमपूज्य गुरुदेवांची तपश्चर्या देखील येथे झालेली आहे. ती स्पंदने आजही आपल्याला तेथे आनंद देतात. इथेच प्रत्यक्ष कालभैरव, खंडोबा, मल्हारी मार्तंड हे देखील विराजमान आहेत. शृंगेरी पीठाधीशांना देखील या स्थानाची प्रचिती आल्याने दर बारा वर्षांनी ते देखील त्यांचे स्थान सोडून विजय यात्रेस निघाल्यानंतर श्री दत्तात्रेय निवासातील देवतांची सेवा करण्यासाठी थांबतात. ज्यांचा या स्थानाचा दर्शनाचा योग आहे असे परदेशी व्यक्तीसुद्धा हे स्थान शोधत येतात. महत्त्वाचे म्हणजे संन्यासी गुरूंचे स्थान असल्याने येथे कधीही कोणालाही कसल्याही प्रकारची आर्थिक सेवा करण्याची वा काहीही अर्पण करण्याची सक्ती केली जात नाही. सर्व देव सर्व तीर्थ पादपद्मी वासतो अशी स्तुती ही या गुरुस्थानाची सार्थ ठरते. श्री गुरुदेव दत्त.